नमस्कार, मी स्मिता यादव आणि आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. एक नजर टाकूया आजच्या विशेष घडामोडींवर.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
Lok Sabha निवडणुकीच्या धामधुमीस सुरुवात होताच जतमध्ये भाजपमधील गटबाजी उघड झाली आहे. भाजपचे नेते जत दौऱ्यावर येणार असल्याने आमदार जगताप गट व त्यांना विरोध करणाऱ्या गटांच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या बैठका घेत आपली वेगळी चूल मांडल्याने जतच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जतमध्ये विलासराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. आमदार जगताप यांनी नेतृत्वाखाली बैठकीचे आयोजन केल्याने समजताच जगताप यांच्यावर नाराज असलेल्या मंडळींनी तातडीने दुसऱ्या बैठकीचे नियोजन करत अवघ्या काही तासात बैठकीचे नियोजन करून त्या बैठकीस बूथ कमिटी प्रमुखांना बोलावले. दोन्ही गटांनी एकाच दिवशी बैठकीस बोलावल्याने पक्षश्रेष्ठींचीही चांगलीच गोची झाली. भाजपमध्ये या मंडळींनी हुकुमशाही सुरू केली आहे. आम्ही पाण्यासाठी प्रयत्न करत असताना आम्हाला लक्ष केले जात आहे, तसेच आम्हाला डावलले जात असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. तसेच ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, हुकुमशाही खपवून घेणार नसल्याचा इशाराही यावेळी कार्यकर्त्यांनी दिला. लोकसंदेश न्यूजसाठी सांगलीहून गणेश चव्हाण.
आणि ह्या लोकांचंच मागणं असं होतं की आम्ही इथं नियोजन, मग सगळी कामं आम्ही करत आल्यानंतर ह्यांचीच मागणी अशी होती की इथं काका यायला पाहिजे, मग काकाने सांगू दे, आम्ही ते काय सांगतो ते ऐकतो, म्हणून आम्ही इथं घेतलं.
नाही नाही.
आम्हाला काय विरोध काय करायचं नाही.
चर्चा झाली, मी आणि बाबा दोघंही बोललोय. समज गैरसमज सगळ्या ठिकाणी असतात. बाबांनी सांगितलं आमचं बाबांचाही वाद होता, काही मर्यादेपर्यंत आपल्यातले वाद असतात. आपण हे वाद संपवून पक्षाला हानी पोचल असं कुठलंही काम आपल्याकडनं होत नाही, करायचं नाही, ही भूमिका आपण पहिल्यांदा सगळ्यांनी डोक्यात घ्या. तुम्ही एवढ्या प्रेमानं आग्रहानं मला इथं बोलवलंय, मी तुम्हाला एवढ्यासाठी आग्रहानं सांगतोय, डॉक्टर साहेब, दाद सर सभापती आहेत आणि आपले अध्यक्ष सगळी, आपल्याला या वादानं पार्टीचं नुकसान होईल, करू नका. याच्यामध्ये भांडून जिंकणाऱ्याचंही नुकसान असतं, हरणाऱ्याचंही नुकसान असतं. आपण दुसऱ्याला घालायचं का? आपल्या ताटात वाढलेलं दुसऱ्याकडे जावं असं वाटतं का? तुम्ही थोडंसं समजून घ्या, जरा आमच्यावर विश्वास ठेवा. एवढा विश्वास ठेवलाय तुम्ही, तुमच्या नेत्यांचंही नुकसान करणार नाही आणि या तालुक्याचंही नुकसान करणार नाही.
समजुतीनं जाऊया. आपल्या सोबत शिवसेनेची माणसं आहेत, काही एकमेकाला जरा कुठेतरी वादविवाद होतात, जिवंतपणाचं लक्षण आहे, कुठंपर्यंत आणायचं ही तुम्ही काळजी करू नका. आम्हाला त्याचं भान आहे. आम्ही या सगळ्या नेते मंडळींना घेऊन याच्यावर पडदा टाकतोय, तुम्ही त्याची काळजी करू
बोललोय आम्ही काका आम्ही की बाबा जत मधला काही वाद आहे, आमदार साहेब आपण ही सगळी बसून तो मिटवा, तुम्ही मला वेळ द्या. त्यांनी पण सांगितलं होतं की परवा काकांनी पण तुम्हाला सगळ्यांना वेळ दिला होता. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त असणारी पार्टी, सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे आणि वेगळं कुणाला काही करता येणार नाही, कुणालाच काही करता येणार नाही. सगळ्यांनी एकत्रितच काम करावं लागेल. वाद असतात, माझा काकाचा सुद्धा वाद होता, परंतु वाद झाला आणि वाद संपला आणि आम्ही ताकदीने एकत्रित कामाला लागलो. एक मिनिट आता आम्ही
आमचे भारतीय जनता पार्टीचे जत तालुक्याचे कार्याध्यक्ष सुनील पवार, त्याचप्रमाणे प्रकाशजी जमदाडे, जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील.
अर्थ भांडायचं आहे का, कशासाठी आपण भांडायचं? त्यामुळं तुम्ही डोक्यात विचार बाकीचे घेऊ नका. आमच्यावर विश्वास ठेवलाय ना, जिल्हाध्यक्ष आम्ही आहे आणि त्या पद्धतीनं 100% या तालुक्याचा आम्ही कुणाचंही.